आज दिनांक चार ऑगस्ट, भारतीय नागरी प्रशासनाला नवी दिशा देणाऱ्या फिरोजशाह मेहता यांचा जन्मदिवस. अठराशे पंचेचाळीसमध्ये जन्मलेले हे पारशी समाजातील विद्वान इंग्लंडहून बॅरिस्टर होऊन परतले. पण त्यांचे खरे योगदान होते मुंबई महापालिकेच्या बदलामध्ये. मुंबईत पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य या साऱ्याच सुधारणा घडवून आणणारे आणि लोकशाही व्यवस्थेचा पाया मजबूत करणारे नेते. म्हणूनच त्यांना बॉम्बे लोकल गव्हर्नमेंटचे वडील म्हणून ओळखले जाते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक सदस्य होते. The Bombay क्रॉनिकलसारखं वृत्तपत्र सुरू करून त्यांनी ब्रिटिश सत्तेवर निर्भीड टीका केली. पाच नोव्हेंबर एकोणीसशे पंधरा रोजी त्यांचं निधन झालं. पण आजही मुंबईतील फिरोजशाह मेहता रोड त्यांच्या स्मृती जिवंत ठेवतो. एक असा नेता ज्यांनी राजकारणात सभ्यता आणली आणि शहरशाहीत लोकशाही फुलवली. नमस्कार.